चिकाटी, कौशल्य याबरोबरच वैशिष्ट्यपूर्ण विषयांवर चित्रपटसृष्टीत यशस्वी होता येतं, असं मत राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक सचिन सूर्यवंशी यांनी व्यक्त केलं. Kolhapur आतील भालचंद्र चिकोडे ग्रंथालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या संवाद नवा अनुभवाशी या कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur आतील जरगनगर इथल्या भालचंद्र चिकोडे ग्रंथालयात दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी संवाद नवा अनुभवाशी हा उपक्रम घेण्यात येतो. या उपक्रमातील 12वं पुष्प राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक सचिन सूर्यवंशी यांनी गुंफलं. ग्रंथालयाचे अध्यक्ष राहुल चिकोडे यांनी सचिन सूर्यवंशी यांची प्रकट मुलाखत घेतली. शालेय जीवनात एका कवितेत प्रतिप्रश्न विचारल्यानंतर मिळालेला मार ते कुटुंबातील लोकांच्या अपेक्षांचं ओझं यातून होणारी घुसमट, वर्गातील जीवनप्रवास सूर्यवंशी यांनी श्रोत्यांसमोर उलगडला. Kolhapur आणि फुटबॉलचं नातं संपूर्ण जगासमोर मांडताना आलेलं रोमांचक सत्य सॉकर सिटी या चित्रपटातून कसं उलगडलं, तुटपुंजे पैसे आणि साहित्याची कमतरता असताना सुद्धा चित्रपट कसा तयार केला याची माहिती त्यांनी दिली. शिवाजी महाराजांच्या प्राचीन युद्धकलेचा इतिहास जपण्यासाठी ही कला अभ्यासक्रमात समाविष्ट झाली पाहिजे, असा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे, असं सचिन सूर्यवंशी यांनी सांगितलं. यावेळी योगेश चिकोडे, जयदीप मोरे, राजकुमार पाटील, प्राध्यापक अशोक कोरडे, किरण अत्तिग्रे, चंद्रकांत चव्हाण, सचिन साळोखे, आशिष बामणे, विवेक कुलकर्णी, मधुरिमा चिकोडे, प्रथमेश पिष्टे, ओंकार सुतार उपस्थित होते.